राज्यातील 29 महापालिकांमधील निवडणुकीमध्ये भाजप नंबर 1 तर शिंदेची शिवसेना नंबर 2चा पक्ष ठरलाय. मात्र तरीही राज्यभरात या दोन्ही पक्षांपेक्षा जास्त चर्चा होते ती एका महाराष्ट्राबाहेरील पक्षाची, आणि तो पक्ष आहे हैदराबादच्या असदुद्दीन ओवेसी यांचा MIM. याचं कारण म्हणजे राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकीत MIM पक्षानं दमदार एंट्रीही केली आणि दणदणीत विजयही मिळवला. 15 जानेवारीला पार पडलेल्या महापालिका निवडणुकीत MIMचे 126 नगरसेवक निवडून आले. यातील संभाजीनगर महापालिकेमध्ये 33, मालेगावमध्ये 21, नांदेडमध्ये 15, अमरावतीमध्ये 12, धुळ्यामध्ये 10, सोलापूरमध्ये 8, मुंबईमध्ये 8, नागपूरमध्ये 6, ठाण्यामध्ये 5, अकोल्यामध्ये 3, अहिल्यानगरमध्ये 2, जालन्यामध्ये 2 आणि चंद्रपूरमध्ये 1 असे एकूण 126 MIM नगरसेवक निवडून आले. म्हणजेच राज्यातल्या 29 पैकी 13 महानगरपालिकांमध्ये MIMचे नगरसेवक विजयी झाले आणि यातील 5 महापालिकांमध्ये MIM हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरलाय. अगदी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या भूमीत म्हणजे नागपुरातही MIM न दणदणीत एंट्री करत 6 जागा मिळवलेल्या आहेत. तर राज्यातील महत्वाचे पक्ष असणाऱ्या शरद पवारांची राष्ट्रवादी, अजित पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना, मनसे, वंचित आघाडी यांच्यापेक्षाही MIMचा विजय हा लक्षवेधी ठरलाय. मग आता याच MIMच्या लक्षवेधी विजयावर काही प्रश्न निर्माण होणं साहजिकच आहे. म्हणजे MIM हा महाराष्ट्राबाहेरचा पक्ष, पण तरीही महाराष्ट्रातच इतके पक्ष असताना MIM ला महाराष्ट्रात इतकं मोठं यश कसं मिळालं? महाराष्ट्रात MIM ची इतकी दमदार एंट्री कशी झाली? MIM ची एंट्री झाली की मतांच्या ध्रुवीकरणासाठी भाजपनं ती करवली. MIMच्या विजयामध्ये भाजपचा वाटा किती? याच MIMच्या एंट्री मागे देवेंद्र फडणवीसांची 2029च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीबाबतची काही गणितं लपली आहेत का? हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणासाठीच देवेंद्र फडणवीसांनी MIM ची एंट्री करून आतापासूनच 2029 साठीचं ग्राउंड तयार केलंय का? आणि याच हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणासाठी देवेंद्र फडणवीसांना खुद्द असदुद्दीन ओवेसीच मदत करतायत का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मात्र त्याआधी माझं हे चॅनल पटकन सबस्क्राईब करा, कारण जर तुम्ही माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नाहीत तर मी बनवत असलेले असे इन्फॉर्मेटिव्ह आणि विश्लेषणात्मक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार नाहीत. त्यामुळे चला पटकन माझं हे चॅनल सबस्क्राईब करा. आता MIMच्या महाराष्ट्रामधील लक्षवेधी विजयाचं पहिलं सर्वात महत्वाचं कारण समजून घेऊ. राज्यातील 29 महापालिकांमधील MIMच्या दमदार एंट्री मागे भाजपचाच हात आहे. होय, भाजपनंच MIM ला महापालिका निवडणुकीत मदत केली आहे आणि MIM ही भाजपचीच बी टीम आहे. आता हे जर तुम्हाला पटत नसेल तर हा व्हिडिओ आधी नीट बघा.
या व्हिडिओमध्ये नांदेडचे MIMचे उमेदवार विजयी झाल्यावरती भाजपचे पदाधिकारी त्याच्या विजय रॅलीमध्ये जल्लोष करताना पाहायला मिळत आहेत. मग आता तुम्ही म्हणाल, MIM सारख्या धर्मांध पक्षाला मदत करून महाराष्ट्रात त्यांचा विस्तार करून भाजपला काय फायदा? तर नीट ऐका. महापालिका निवडणुकीच्या माध्यमातून भाजपनं 2029 ची लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. कारण भाजप हा 365 दिवस आणि 24 तास निवडणुकीच्याच कामामध्ये व्यस्त असणारा पक्ष आहे. कोणत्याही मोठ्या निवडणुकीची तयारी भाजप 2 ते 3 वर्ष आधी सुरू करतो. म्हणजे इतर राजकीय पक्षांसारखा निवडणूक तोंडावर आल्यानंतर महिनाभर आधी भाजप कामाला लागत नाही. त्यामुळे आता देखील भाजपनं MIMची महाराष्ट्रामध्ये दमदार एंट्री करून 2029 लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाच्या राजकारणाचं ग्राउंड तयार केलंय. त्यात महत्वाची गोष्ट म्हणजे 2029च्या लोकसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करण्याचा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मानस आहे. त्यात लोकसभेनंतरच्या महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीतही 100% भाजपा म्हणजे महाराष्ट्रात स्वबळावरती विधानसभा लढवण्याची रणनीती भाजपनं आखली आहे. अशा वेळी हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाशिवाय आणि देवेंद्र फडणवीसांची कट्टर हिंदुत्ववादी इमेज तयार केल्याशिवाय भाजपला अपेक्षित यश मिळवता येणार नाही. आणि त्यासाठीच देवेंद्र फडणवीसांनी असदुद्दीन ओवेसी यांच्याशी थेट हातमिळवणी करून महाराष्ट्रातील विविध पॉकेटमध्ये MIMची पेरणी करून ठेवली आहे. आता याआधी महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांची कट्टर हिंदुत्ववादी इमेज करण्याचा प्रयत्न झाला नाही का? तर तो आधीही झालाय. म्हणजे मागील काही वर्षांमध्ये अमरावती, Nagpur, कोल्हापूर आणि अन्य काही भागांमध्ये हिंदू मुस्लिम दंगे घडवण्याचा झालेला प्रयत्न असो किंवा नितेश राणे, अनिल बोंडे, राणा दाम्पत्य यांच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या हिंदू बचाव रॅली असोत, हा देखील त्याचाच एक भाग होता. मात्र भाजपच्या याच कट्टर हिंदुत्ववादाला कट्टरतेनं उत्तर देणारा दुसरा पक्ष किंवा संघटना महाराष्ट्रात नसल्यानं भाजपचा हा कट्टर हिंदुत्ववादी अजेंडा फार काही यशस्वी होऊ शकला नाही. त्यामुळेच 2029च्या निवडणुकीत पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून प्रोजेक्ट करताना स्वतःची इमेज मोदी आणि योगींप्रमाणे कट्टर हिंदुत्ववादी करण्याचा देवेंद्र फडणवीसांचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठीच समोर एखादा कट्टरतावादी विरोधक असणं आवश्यक असल्यानं देवेंद्र फडणवीसांनीच MIMची महाराष्ट्रामध्ये महापालिका निवडणुकीच्या माध्यमातून दमदार एंट्री करून ठेवली आहे. आता आणखी एका उदाहरणातून तुम्हाला मी हाच मुद्दा अधिक स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि ते उदाहरण म्हणजे MIMचा Nagpur पॅटर्न.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमी असणाऱ्या नागपुरात पहिल्यांदाच MIM न खातं उघडलंय. नुसतं खातं उघडलं नाहीये तर नागपुरात पहिल्याच झटक्यात MIM चे 6 नगरसेवक निवडून आले. नागपुरातील प्रभाग क्रमांक 3 मध्ये आलिशा खान, सोफिया शेख, पवन कोळे, तर प्रभाग क्रमांक 30 मधून वर्षा डोंगरे, तस्मीन ताजी, अब्दुल गफार असे एकूण 6 नगरसेवक विजयी झाले. महत्वाचं म्हणजे Nagpur हिंसाचारातील आरोपी फहीम खानची पत्नी आलिशा खान ही देखील विजयी झाली आहे. पाहिलं, संघाची भूमी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या जन्मभूमीत अचानक MIM चा कसा उदय झालाय तो. आता हा योगायोग नाहीये, तर ही देवेंद्र फडणवीस आणि भाजपची पूर्वनियोजित रणनीती आहे. आता आज हे तुम्हाला पटेल किंवा नाही, पण भविष्यातील काही घडामोडींवरती बारकाईनं नजर ठेवलीत तर हीच गोष्ट तुमच्या देखील हळूहळू लक्षात येईल. आता या मुख्य कारणांनंतर MIMच्या महाराष्ट्रातील वाढीची इतर काही कारणंही समजून घेऊ. यातील एक कारण म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पार्टीनं मुस्लिम मतदारांना गृहीत धरणं हेही आहे. जसं हिंदुत्वाच्या नावावरती मतांचं ध्रुवीकरण होतं, तसंच मुस्लिम धर्मीयांच्या नावावरही मतांचं एकत्रीकरण केलं जातं. म्हणजे इतकी वर्ष मुंबई महापालिकेत किंवा मुंबईतून विधानसभेत जाणाऱ्या काँग्रेसच्या जागांमध्ये मुस्लिम चेहऱ्यांचं प्राबल्य होतं. त्यातही जिथं मुस्लिम बहुल भाग आहेत तिथं मतदान काँग्रेसलाच व्हायचं. मात्र नंतर काँग्रेसच्या याच मुस्लिम मतदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि समाजवादी पार्टीमुळे विभाजन झालं. त्यानंतर आतापर्यंत या तीन पक्षांमध्ये मुस्लिम मतदार मतदान करत होते आणि इथेच या तिन्ही पक्षांनी गडबड केली. म्हणजे मुस्लिम मतदार आपल्याशिवाय जाणार कुठे असाच गैरसमज काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सपाकडून पाहायला मिळाला. त्याचवेळी भाजपच्या मुस्लिम द्वेषी राजकारणाला उत्तर देण्यासाठी तितक्याच कट्टरतावादी पक्षाची गरज मुस्लिम मतदारांना भासू लागल्यानं MIMचा पर्याय त्यांना अधिक जवळचा वाटू लागला. त्यामुळेच महाराष्ट्रामध्ये MIM इतक्या मोठ्या प्रमाणावरती जागा जिंकू शकला. आता यानंतरचं आणखी एक कारण म्हणजे महाराष्ट्रामध्ये MIM हा पक्ष वंचित बहुजन आघाडीला पर्याय बनतोय. 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी वंचित बहुजन आघाडी बरोबर आघाडी करून MIM ने राज्यभर प्रचारही केला होता. त्याचा फायदा तेव्हाच्या औरंगाबाद लोकसभा मतदारसंघात इम्तियाज जलील यांच्या रूपानं MIM ला झाला. दलित आणि मुस्लिम हे राज्यात किंबहुना देशात वंचित आहेत आणि आम्ही त्यांचा आवाज आहोत असा संदेश या दोन्ही पक्षांनी देण्याचा प्रयत्न केला. नंतर अल्पावधीतच हे दोन पक्ष वेगवेगळे झाले, पण मुस्लिमांबरोबर आपण दलितांसाठीही कार्यरत आहोत हा संदेश कायम ठेवण्यात असदुद्दीन ओवैसी यांना यश आलंय. त्यामुळेच त्यांच्या अनेक भाषणांमध्ये दलितांचा उल्लेखही आवर्जून असतो. आताही मुंबई आणि Nagpurमध्ये त्यांच्या तिकिटावरती मुस्लिमेतर सदस्यही निवडून आले. त्यामुळेच MIM हा पक्ष राज्यामध्ये वंचित आघाडीची स्पेस घेण्याचा प्रयत्न करतोय.
MIMच्या वाढीचं आणखी एक कारण म्हणजे आपल्या धोरणांमध्ये सातत्य ठेवणं हेही आहे. असदुद्दीन ओवेसी यांच्या प्रचारात आणि त्यांच्या राजकीय धोरणांमध्ये एक प्रकारचं सातत्य दिसून येतं. म्हणजे MIM ला भाजपची बी-टीम म्हणून हिणवलं जात असलं आणि ते मतांच्या ध्रुवीकरणासाठी भाजपला छुपी मदत करत असले तरी ते भाजपवरतीच थेट आणि प्रखर प्रहार करून भाजपाच आपला मुख्य विरोधक आहे हे मुस्लिम मतदारांना भासवण्यात सातत्य राखतात. म्हणजे कधी भाजप, कधी काँग्रेस, कधी अन्य कोणतीही पार्टी असा ते आपला निशाणा बदलत नाहीत. जसं महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेंनी वेळोवेळी भूमिका बदलल्या आहेत किंवा कधी भाजपसाठी कधी काँग्रेस राष्ट्रवादीसाठी प्रचार केला, तशा भूमिका असदुद्दीन ओवेसी बदलत नाहीत. तर ते थेट भाजपवरती प्रहार करून भाजपलाच मतदानाच्या ध्रुवीकरणासाठी मदत करून मुस्लिम मतदारांना गंडवण्यात यशस्वी ठरतात. MIMच्या वाढीचं आणखी एक कारण म्हणजे ओवेसींचा त्यांच्या मतदारांशी असलेला कनेक्ट. जसं भाजपा वर्षभर निवडणुका जिंकण्यासाठी आपल्या प्रचाराचं, पक्ष वाढवण्याचं इंजिन धडधडत ठेवतं, तसं काहीसं ओवेसीही करतात. म्हणजे ओवेसी आपली ताकद ओळखून त्या भागांमध्ये आपले कार्यक्रम आणि आपल्या सभा या वारंवार घेत असतात. आता महाराष्ट्राचाच विचार केल्यास संभाजीनगर, नांदेड, लातूर, मालेगाव, भिवंडी, सांगली मिरज, सोलापूर आणि मुंबईत ओवेसींचे वारंवार अनेक कार्यक्रम होत असतात. याच कार्यक्रमांमधून अनेक वेळा चिथावणीखोर भाषण करून ओवेसी आपल्या टार्गेट मतदारांना योग्य तो संदेश देत असतात. त्यातही संसदेमध्ये ओवेसी ट्रिपल तलाक, वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक, जम्मू काश्मीरची स्थिती तसेच देशभरातील मुस्लिमांच्या प्रश्नावर आक्रमकरित्या बोलत असतात. त्यामुळेच मुस्लिम मतदारही ओवेसींकडे आकर्षित होतात. आता पालिका निवडणुकीमध्ये MIMच्या लक्षवेधी विजयात ही सर्व कारणं महत्वाची असली तरी आपण पहिलं समजून घेतलेलं कारण अधिक महत्वाचं आहे. म्हणजे भाजपच्याच मदतीनं MIM महापालिकांमध्ये 126 जागा जिंकू शकलाय आणि याच भाजपच्या मदतीची परतफेड MIM भाजपला कशी करेल हे 2026 ते 2029च्या लोकसभा निवडणुकी दरम्यानच्या कालखंडात महाराष्ट्रात घडणाऱ्या कट्टरतावादी राजकारणातून तुम्हालाही स्पष्टपणे लक्षात येईलच. तोवर या विषयावरती तुम्हाला काय वाटतं? ओवेसी यांना राज्यभरामध्ये इतकं लक्षवेधी यश कसं मिळालं? याबाबतची तुमची मतं आणि प्रतिक्रिया काय आहेत ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.